यवतमाळच्या संजय गांधी नगर परिसरात गायीवर अनैसर्गिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकाला संतप्त झालेल्या नागरिकांनी चांगलाच चोप दिला. तसेच त्याचे दुचाकी वाहन अज्ञात नागरिकांनी पेटवून दिले. दरम्यान अवधूतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर संतप्त नागरिकांनी त्या तरुणाला चांगला चोप देत अवधूतवाडी पोलिसांच्या स्वाधीन केले असून शेख आवेश शेख जमीर राहणार डेहनकर लेआउट असे त्या तरुणाचे नाव आहे. युवक चारा खात असलेल्या गायीवर अनैसर्गिक अत्याचार करताना आढळून आला. यावेळी नागरिकांनी आरडाओरड करतात त्याने दुचाकी घेऊन पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र दुचाकी स्लिप झाल्याने तो खाली पडला. दरम्यान संतप्त नागरिकांनी त्याला चांगलाच चोप देत अवधूतवाडी पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणी गीतादेवी मिश्रा राहणार संजय गांधी नगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी त्या तरुणाविरोधात गुन्हा नोंद केला व त्याला अटक करण्यात आली.
आठ चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास संजय गांधी नगर भोसा यवतमाळ या ठिकाणी गाईवर एक इसम कुकर्म करताना मिळून आला होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल आहे. आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.